नवीन शूटिंग करू नका तुम्ही.
मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज सार्वजनिक बांधकाम खात्याचा नवा उपक्रम चालू आहे. माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री उद्या एकनाथ शिंदे या ठिकाणी येणार आहे. खेडला उद्या नाट्यगृहाचा सोहळा आहे, त्यासाठी येणार आहे. परंतु आम्हाला एवढंच शिंदे साहेबांना सांगायचं आहे की आम्ही 3-4 महिने या रोडसाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय, आंदोलनं केली, उपोषणं केली, तरीसुद्धा या प्रशासनाने संबंधित ताबाचे जे बांधकाम खातं आहे त्यांनी काय लक्ष दिलं नाही. आणि आता हे 23 तारखेपासून हे चालू आहे काम, रोडवरती सिमेंट टाकायचं, त्याचा काही उपयोग होत नाही. पावसात एवढा प्रॉब्लेम होतोय, पाण्याच्या ठिकाणी ते सिमेंट टाकतात आहेत, लाखो रुपये ह्या जनतेचा जातोय आहे. हे लोकांना आता समजलेलं आहे. लोकांची चर्चाच चालू आहे खेडभर सगळीकडेच की हे पावसात काय होतात, एवढी जनता वर्षभर त्या रस्त्यासाठी. आम्ही स्वतः 1 मेला उपोषणाला बसलेलो, तेव्हा कार्पेट टाकायचे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं, आम्हाला त्यांनी लेखी पण दिले की ह्या रोडचं काम चालू होणार आहे आता, ते होणार पुढे होणार नाही, कार्पेट होणार नाही. पण मग आता हा खर्च होतोय तो जनतेचाच पैसा जातोय ना. आम्हाला फक्त माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेने एवढंच सांगायचं आहे की हे जे काय चाललं आहे प्रशासनाचं याच्यावर तुम्ही साधारण लक्ष द्या. कारण काय माहिती आहे का, खूप ज्येष्ठ नागरिकांचे हाल होतात आहे तिथं जाताना. आणि हे आता पावसात हा जेवढा पैसा फुकट सगळ्या जनतेचाच पैसा जातोय. एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.